ओझर नगर परिषद निवडणूक उद्या म्हणजे दोन डिसेंबरला होणार आहे. दोन डिसेंबरला मतदान आणि तीन डिसेंबरला मतमोजणी होणार आहे. ओझरमधील भारतीय जनता पार्टीचे वॉर्ड क्रमांक बाराचे अधिकृत उमेदवार निलेश बाळकृष्ण भडके तसेच नवले नीता अनिल यांना मतदारांचा उत्स्फूर्त पाठिंबा मिळत आहे. आज ओझरमधील वॉर्ड क्रमांक बारामध्ये वॉर्ड क्रमांक बाराचे अधिकृत उमेदवार राजू भडके तसेच नीता नवले यांच्या वतीने प्रचार रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीमध्ये आनंदनगर, संत निवृत्तीनाथ नगर, सिन्नरकर टाऊन, पंडित कॉलनी, श्रीकृष्णनगर, यमुना नगर, पंचवट नगर येथील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला होता. बोला राजू भाऊ.
आम्ही तीन उमेदवार, एक नगराध्यक्ष, एक एक नगराध्यक्ष, एक नगरसेविका आणि एक नगरसेवक. आम्ही तीनही उमेदवार आपणास विनंती करतो, कमळ या निशाणीवरील बटन दाबून तीनही उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करा आणि आपला आशीर्वाद असू द्या. प्रभागाचा विकास करण्याची एक संधी द्या. धन्यवाद.
एकच वादा, एकच वादा.
भारतीय जनता पार्टीचा.